राष्ट्रवादीचे उमेदवार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ जामखेड तालुक्यातल्या खर्डा येथील सभेप्रसंगी बोलताना धनंजय मुंडेंनी भाजपवर जोरदार हल्ला चढवला. पाच वर्षांपूर्वी नरेंद्र मोदींना वेगवेगळी स्वप्न दाखवली, लोक विसरले असतील पण मी विसरलो नाही. अच्छे दिन आने वाले है, मात्र ते अच्छे दिन आलेच नाहीत. आता याची चेष्टा चालू झाली आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी देखील एका चॅनलला मुलाखत देताना सांगितलं की अच्छे दिन कुछ नहीं होते है, उसको महसूस करना पडता है, म्हणजे अच्छे दिन नाहीच आले. आता फसू नका. मागील वर्षी तरुणाई मोदींच्या मागे होती, मात्र आता तीच तरुणाई पश्चाताप करू लागली आहे. बेरोजगारांना नोकरी देणार म्हणून खूप घोषणा झाल्या, मात्र काहीच मिळत नाही. महागाई दिवसागणिक वाढते आहे. तरुणांची, शेतकऱ्यांची, महिलांची, व्यापाऱ्यांची, सर्वसामान्य नागरिकांची सर्वांची फसवणूक या सरकारनं केल्याची टीका मुंडेंनी केली. तसेच दक्षिणेतील भाजपचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या टीकेलाही त्यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं.
या देशातल्या तरुणाईला मोदींनी फसवलं. एवढंच नाही तर दोन हजार चौदाला भारतीय जनता पार्टीने एक जाहिरात टीव्हीवर महागाईची काढली. त्या महागाईची जाहिरात अशी होती, बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार घ्या गोंधळून आता मोदी सरकार. पन्नास रुपयाचं पेट्रोल आज एक्क्याऐंशी रुपयावर गेलं. दीड महिन्यापूर्वी चौऱ्याण्णव रुपयावर गेलं. जर दोन हजार एकोणीसच्या निवडणुका नसत्या सेंचुरी झाली असती पेट्रोलची. सभा नाही, केंद्रातलं मंत्रिमंडळ नाही, एकटाच गब्बर सिंग. म्हणून ही लोकशाही टिकवण्यासाठी फार महत्वाची निवडणूक आहे. तुमचं एक मतदान हे लोकशाहीच्या जिवंत ठेवण्यासाठी असेल आणि तुमचं चुकीचं एक मतदान या देशात हुकुमशाही आणणार असेल. म्हणून ह्या गोष्टीचा विचार करा. इथं अनेक जण आले, इथं उमेदवार पण आले होते. उमेदवारांनी लायकी नसताना माझ्यावर टीका केली. मी फक्त नगरच्या सभेत एवढंच सांगितलं की सुपुत्र आणि कुपुत्र कसा असतो. एवढा राग यायचं काही कारण नाही. बापाला अडचणीत आणून पक्ष बदलून खासदारकीची उमेदवारी जो घेतो त्याला कुपुत्र म्हणतात. आणि पक्ष ज्यावेळेस अडचणीत असतो त्यावेळेस आपण पक्षासाठी आमदारकीच्या ऐवजी खासदारकी लढायची वेळ आली तरी चालेल, याला सुपुत्र म्हणतात. आणि आमचे संग्राम भैया सुपुत्र. हा फरक. ते म्हणले की माझ्या नावावर त्यांनी काहीतरी टीका केली, तुम्हाला माझ्या नावाचा अर्थच माहित नाही. अर्जुनाच्या एका नावापैकी धनंजय हे नाव आहे.
आणि तुम्ही माझ्या संपत्तीच्या विषयी बोललात, कदाचित तुमची संपत्ती वाचवण्यासाठी तर तुम्ही भाजपमध्ये गेला नाही. तुमचे वडीलही विरोधी पक्ष नेते आहेत आणि मी विरोधी पक्ष नेता. मी काही तुमच्या वडिला एवढा अनुभवी नाही, पण मी तुम्हाला विचारतो, दोन विरोधी पक्ष नेत्यापेक्षा पैकी कुठला चांगला, मी का विखे? अरे तुमच्याकडेही विरोधी पक्ष नेते पद होतं, माझ्याकडेही विरोधी पक्ष नेते पद होतं. तुम्ही म्हणलात की प्रश्न विचारण्यासाठी धनंजय मुंडे पैसे घेतो. अरे धनंजय मुंडे जर पैशाचं कधीच जमलं नाही. धनंजय मुंडे हा पैशाचा दुश्मन माणूस आहे. तुमच्या वडिलांना जे जमलं नाही, माननीय सुजय विखे लक्षात घ्या, तुमच्या वडिलांना जे जमलं नाही ते या पोरांनी या राज्यातल्या सोळा मंत्र्यांचे नव्वद हजार कोटी रुपयाचे घोटाळे बाहेर काढले. पण केंद्रीय मंत्री नितीन गडकरी चार पाच महिन्यापूर्वी एका हिंदी न्यूज चॅनलला मुलाखत द्यायला गेले. मुलाखत चालू झाली, वार्ताहर प्रश्न विचारायला लागला, नितीन गडकरी उत्तर द्यायला लागले. शेवटी वार्ताहरांनी नितीनजींना एक शेवटचा प्रश्न विचारला, क्या नितिन जी आप बता सकते हैं इस देश में अच्छे दिन कब आने वाले? नितीन जींनी त्याचं उत्तर दिलं, ते म्हणले ये अच्छे दिन अच्छे दिन कुछ नहीं होते, उसको महसूस करना होता है. मी आज खर्ड्याच्या जनतेला विचारायला आलो आहे, मागच्या पाच वर्षात क्या आपको अच्छे दिन महसूस हुए हैं?
धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीमध्ये भाजपच्या असंख्य कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. यावेळी राजेंद्र फाळके, दत्तात्रय वारे, प्राध्यापक मधुकर राळेभात, शरद भोरे, संजय वराट, विजयसिंह गोलेकर, कैलास हजारे, रमेश आजबे, अमजद पठाण, पवन राळेभात, अमित जाधव, शहाजी राळेभात, संभाजी राळेभात, राजेंद्र पवार, सुरेश भोसले, ज्योती गिलेकर, शहाजी राजे भोसले, सचिन गायवळ, उदयसिंह उगले आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक विजयसिंह गोलेकरांनी केलं. सूत्रसंचलन निलेश दिवटे तर आभार दिगंबर चव्हाण यांनी मानले. News reporter Sachin Doke, S N media, Jamkhed.